सर्वात आधी स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर kitchen Labमध्ये. तुम्हाला गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला तर मग आता मी सुरू करते आहे. मी खूप छान टेस्टी असे ब्रेडपासनं बनणारे मोदक, झटपट बनणारे, कोणी पण बनवू शकतो. खूप इझी आहे, अगदी साधी सोपी पद्धत आहे. तूप पण जास्त लागत नाही, 4 चमचे लागतं. मी 2 चमचे तूप टाकलं. 25 ग्रॅम मी बदाम घेतले आहे, 10 काजू घेतलेले आहे, तसेच 2 अक्रोड घेतले. तुम्हाला आणखी दुसरं काही टाकायचं असेल टाकू शकता. तसेच मी याच्यामध्ये 2 वेलच्या पण वापरलेल्या आहेत. तर सर्वात आधी मी तुम्हाला सांगू इच्छिते की पहिली टीप अशी आहे की जर तुम्ही उकडीचे मोदक करत असाल आणि पाणी उकळतानाच त्याच्यामध्ये 1 चमचा साखर आणि 1 चमचा दूध टाका, तर तुम्हाला हा फरक दिसून येईल की तुमची पाती कधी फाटणार नाही, कारण ते मळताना त्याच्यामध्ये एक चिकटपणा तयार होतो, चांगला होतो आणि सॉफ्ट मळल्या जातं. आता मी याच्यासाठी माझ्या मोदकांसाठी घेतलेले आहे ब्रेडच्या 3 स्लाईस, त्याला पण 2 चमचे तूप घेऊन मी शेकते आहे हलकेसे. आता दुसरी टीप अशी आहे की तुम्हाला पांढरे शुभ्र मोदक करायचे उकडीचे, तर तुम्ही पाणी उकळतानाच तुरटी घ्या, तुरटीचा एक वेढा त्याच्यामध्ये फिरवा, म्हणजे त्याने पांढरे शुभ्र मोदक होईल. तर बघा आता मी बारीक खोबरं घेतलेलं आहे, किसलेलं अगदी बारीक आहे, तर त्याला मी घेतलेलं आहे 1 वाटीभर, छोट्या वाटीने घेतलेलं आहे, समजा की 25 ग्रॅम सारखं आहे. तर मग आता मी त्याला व्यवस्थित शेकून घेते. याच्यामध्ये छान मी कमी प्रमाणात मोदक करून दाखवते, कारण मला मोदक नुसते करून दाखवायचे होते, म्हणून मी अगदी 6 ते 7च मोदक करते. 2 वेलच्या घेतल्या, त्याला हे करून मी त्याच्यामध्ये टाकलं आहे. त्याचा सुगंध छान येतो, तुम्ही पावडर पण टाकू शकता. तर बघा आता मी तिसरी टीप तुम्हाला ही सांगते की जर तुम्हाला तुमची पाती बनत नसेल, कायम फाटून जात असेल उकडीच्या मोदकाची, तर त्याच्यात
1 चमचा कॉर्नफ्लोअर किंवा साबुदाण्याचं पीठ टाका.
तर पिठामध्ये जेव्हा तुम्ही उकळत्या पाण्यामध्ये फेटाल तेव्हा तर तुमची पाती त्यामुळे नाही फाटणार, खूप छान होईल, सॉफ्ट होईल. तर बघा आता मी हे व्यवस्थित मिक्सरमध्ये सगळं मिश्रण क्रश करून घेते छान आणि त्याच्यामध्ये ॲड करते. मी खोबऱ्याचं अगदी बारीक हे घेतलेला, किस घेतलेला, म्हणून त्याला मी हे करून नाही राहिली, मिक्सरमधून नाही करून राहिली. तुम्ही जर किसलेला घेतला तर त्याला मिक्सरमध्ये एक राऊंड काढून घ्याल. ठीक आहे. आता मी गूळ 1 वाटी घेतलेला आहे, राईट किसलेला, तर आता मी त्याला व्यवस्थित मळून घेते. आता चौथी टीप अशी आहे की तुमची उकड घेताना जर ते पिठामध्ये गुठळ्या पकडल्या तर तुम्ही सिंपल काही नाही, पुरणयंत्र घ्या, बारीक चाळणी लावा त्याची आणि त्याच्यामध्ये पुरणयंत्रामध्ये ते मिश्रण काढून घ्या. तुमच्या गुठळ्या पूर्णपणे निघून जाईल, सॉफ्ट असा डो तयार होऊन जाईल तुमचा छान मळताना. बघा मी आता हे व्यवस्थित माझ्या तयार झालेल्या व्यवस्थित मळून घेतलं. काही नाही, साधे सोपे साच्यामध्ये मी भरून ते मोदक तयार करून घेते. अगदी साधे आहे, खूप सोपे आहे, कोणी पण करू शकतं, घाईचं पण करू शकतं आणि टेस्टी पण लागतात, कुणाला पण आवडेल. तुम्ही बनवा आणि मला नक्की सांगा की हे तुम्हाला माझ्या टिप्स कशा वाटल्या आणि माझे मोदकची रेसिपी कशी वाटली. तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की मला कमेंट्स द्या. Thank you so much.